नमस्कार, chitrakrecipes आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक विशेष रेसिपी घेऊन आलेले आहे, गणपती बाप्पाच्या आवडतीचे मोदक. गणेश चतुर्थी असो किंवा गणेश जयंती असो, तर त्यासाठी आपण गणपती बाप्पाच्या आवडतीचे मोदक हे नेहमीच बनवत असतो. तर एकदम अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग मोदक बनवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे ते जाणून घेऊया. मोदक बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मोदक बनवण्यासाठी लागणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारे असे मोदक आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आज आपण मोदक बनवूया. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी पीठ मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी पीठ मळून घेतलेले आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. तुम्ही बघू शकता मी येथे खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आहे आणि त्याचसोबत आपण साखर देखील घेतलेली आहे, ती साखर पण या भांड्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही बघू शकता खोबरं आणि साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे, ती आपण आता बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता खोबरं आणि साखरेचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता मोदक तयार करून घेऊया. खोबरं आणि साखरेचं जे सारण आपण बारीक करून घेतलेलं आहे याला आमच्याकडे खिरापत असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये जरूर सांगा. चला आपण मोदकाची पुढची तयारी करूया. मोदक बनवण्यासाठी आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. याचा आपण छोटा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचा आहे आणि छान असा गोल आकारात लाटून घ्यायचा आहे. आता आपण यात सारण भरणार आहोत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात हवं आहे तेवढ्या प्रमाणात आपण सारण भरायचं यामध्ये आणि याला छान अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे आणि हे पूर्ण असं दुमडून घ्यायचं आहे. एक एक करून सर्व मोदक आपण तयार करून घेतलेले आहे. आता आपण ते तळून घेऊया. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी कढईमध्ये आधीच तेल तापायला ठेवलेले होते. आता आपण सर्व मोदक एक एक करून तळून घेऊया. एक एक करून सोडायचे आहे असे.
छान असे ते तळून घ्यायचे आहे. एक साईडनी तळल्यानंतर पलटी करायची आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपले मोदक छान असे तळले जातील. आता एक एक करून थोडेसे पलटी करून घ्यायचे आहे. गॅस मंद आचेवर ठेवून सर्व मोदक छान असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे मोदक आपल्याला छान असे कुरकुरीत लागतील. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपले मोदक तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ते काढून घेऊया. गणपती बाप्पाला आवडणारे मोदक तयार करून झालेले आहे. मोदकांचा छान असा खमंग सुगंध देखील येत आहे. छान अशी आपली मोदकांची रेसिपी तयार झालेली आहे. या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतील. धन्यवाद.